नमस्कार मित्रांनो, बँक ऑफ इंडियामार्फत महाराष्ट्रात सुरक्षा अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुमचं वय 25 ते 40च्या दरम्यान आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. 64,820 ते 93,960 प्रमाणे तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी 4 मार्च 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बँक ऑफ इंडियामार्फत स्पेशालिस्ट सिक्युरिटी ऑफिसर पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, स्केल 2नुसार ही पदं भरली जाणार आहे. परमनंट पद्धतीने ही वॅकन्सी महाराष्ट्रात भरली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 18 फेब्रुवारी 2025पासून 4 मार्च 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. एकूण 10 पदांच्या या वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जात आहे, ज्यासाठी तुमचं वय 25 ते 40च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये पगार देखील जबरदस्त दिला जाणार आहे. 64,820 ते 93,960 इतका पगार तुम्हाला या स्केल 2च्या पदासाठी दिला जाणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय 25 ते 40च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा संबंधित विषय घेऊन झालेली आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. या पदासाठी 5 वर्षाचा एक्सपिरियन्स दिलेल्या फील्डमधनं मागितलेला आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन या संदर्भाचं संपूर्ण अपडेट तुम्ही बघू शकणार आहात. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये ग्रुप डिस्कशन म्हणजे GD आणि इंटरव्ह्यू अशा दोन वेगवेगळ्या स्टेजमधनं तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. यामध्ये देखील नंबर ऑफ ॲप्लिकेशन जास्त आले तर 30 मार्क्सचा GD आणि 70 मार्क्सचा इंटरव्ह्यू अशी ही प्रोसेस असणार आहे. मात्र नंबर ऑफ ॲप्लिकेशन कमी आले तर फक्त 100 मार्काचा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेतला जाणार आहे, ग्रुप डिस्कशन या ठिकाणी नसणार आहे. मित्रांनो, या पदासाठी ॲप्लिकेशन करताना तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. आता रिझर्व्ह कॅटेगरीचे म्हणजे राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जसं की SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर एक्स सर्व्हिसमनसाठी 5 वर्ष वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन या ठिकाणी घेऊन जायचे आहे त्याची देखील लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात, कारण इंटरव्ह्यूच्या वेळेसच तुमचं या ठिकाणी कागदपत्र पडताळणी देखील केली जाणार आहे. यामध्ये इंटरव्ह्यूचं कॉल लेटर, त्याची प्रिंटआउट, त्यानंतर सिस्टीम जनरेटेड ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट, डेट ऑफ बर्थ संदर्भाचा प्रूफ, त्यानंतर आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी फोटो आयडेंटिटी प्रूफ तुम्हाला घेऊन जायचा आहे. असे वेगवेगळे डॉक्युमेंट या ठिकाणी जे मेन्शन केलेले संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मेरिट लिस्ट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने लावणार आहे. यामध्ये ग्रुप डिस्कशन आणि इंटरव्ह्यू अशा दोन स्तरातून तुमची निवड केली जाणार आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर फीज पे करायची आहे आणि फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट हे जे गोष्टी या ठिकाणी विचारलेल्या आहेत सर्व तुम्हाला व्यवस्थित अपलोड करून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, SC आणि ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 175 रुपये तर बाकी उमेदवारांना 850 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर करिअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला Recruitment of Specialist Security Officer या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची संपूर्ण इन्फॉर्मेशन, तुमचा ईमेल ID, mobile number व्यवस्थित भरायचा आहे आणि रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती SMSद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल, काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स संदर्भाचे डिटेल्स, त्यानंतर डॉक्युमेंट जे विचारेल ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करून ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो, credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही पेमेंटसाठी वापरू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कशा पद्धतीने photograph, signature, handwritten declaration, document तुम्हाला स्कॅन करायचे आहे, त्याची साईज किती असली पाहिजे, संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देणार आहात तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरमार्फत बँकेतून तुमच्याशी कम्युनिकेशन साधलं जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. 4 मार्च 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.